हाय, आज लवकरची शिफ्ट आहे आणि आज आमच्या एस एम एस एमचा शेवटचा दिवस आहे. सो आज सगळंच आम्ही शेवटचं एक शेवटचं एक असं करणार आहोत. त्यामुळे हा व्लॉग शूट करते की जेणेकरून ते माझ्या मेमरीजमध्ये राहील. जस्ट पोहोचली आहे मी आणि सातची शिफ्ट असल्यामुळे. आणि कोणीतरी मागे माझं <laughs> असे वेडेपणा वेडेपणा आज सगळा सुरू झालेला आहे. तर ही कोणीतरी मागे आहे, सौरभ दादा आहेत. तर भेटत राहूया, बघूया काय काय घडतं ते. बाय.
ब्रेकफास्ट करणार आहात का?
नो, मी फ्रूट आणलंय माझं.
हे
अय्या, गिफ्ट
आमच्या दोघांकडून. अगं बाई,
मग तेवढं ट्रिम आउट करून टाकायचं. हिने काहीतरी आणलंय,
मिळालो.
हिने काहीतरी आणलंय.
एकच मिनिट. काय आणलंय श्वेता?
आता तुम्ही पुन्हा एकदा दुसऱ्या सेटवरती जाल तेव्हा माझी आठवण काढा. आणि आणि तुम्ही जे
कारण आपण इतक्यांदा सुशीस खातो.
ओ
हे आधी द्यायचं असतं ग श्वेता, आम्हाला इकडे मारामारी होते इकडे चमचे.
तर आ
स्नेहभोजन
दुपार हो मग काय.
श्वेताने ह्या दिलेल्या आहेत चॉपस्टिक्स.
स्नेहभोजन आहे.
तर ह्याचा मी काय उपयोग करेन असं वाटतंय तुम्हाला?
वाव, सगळंच छान आहे.
जुडाबेन.
या जुडा स्टिक अहिला कमाल आहे त्या. सी, मला एवढीच माझी लायकी आहे कारण मी एवढंच करू शकते.
आणि याचा आमच्यापेक्षा जास्त वापर होईल हिच्या घरी.
आणि किती गोड दिसतंय
चॉपस्टिकचा नवीन वापर बघा.
सी, मला आवडलं हे खूप.
Gift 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 gift.
Thank you.
Thank you Shweta.
तर आता एकदा शेवटचं रुपाली म्हणून, विरोचक म्हणून, शतग्रीव म्हणून, आ मैथिली म्हणून तयार व्हायचं आहे. हे <coughs> शेवटचा हा शब्द खरंच खूप आतपर्यंत जातो. जी प्रोसेस आपण अडीच वर्ष तीन वर्ष एन्जॉय केलेली असते ती कुठेतरी आता शेवटाकडे येत असते. पण ठीक आहे, म्हणजे याला काही ऑप्शन्स नाही आहेत. नवीन गोष्टी तेव्हाच सुरू होतात जेव्हा न जुन्या संपतात. सो let's see काय काय होतं आहे. तर आज आमच्या मेकअप रूममध्ये गणू द सुंदर आणि द सुंदरी असं आम्ही तिघंजणं आता मेकअप करतोय, जे आम्ही नेहमी करतो एकत्र. तर आता सुरू झालाय दिवस. सोना गुंडा माझ्या.
रोज शूटिंगला सुरुवात करण्याच्या आधी प्रत्येक वेळेला बाप्पाची पूजा होते, मग कॅमेऱ्याची पूजा होते आणि मगच शूटिंग सुरू होतं, म्हणजे रोल होतं.
मंगल मूर्ती वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु.
त्याचं ते लाईट्स नाही कळत आहेत.
हां, पिंक आणि रेड नाही दिसत आहे ना.
हा, ते फक्त असं बल्ब आहे असं कळतंय.
आमच्या दीप्तीने दिलेलं गिफ्ट.
दीप्ती दिसू दे.
हाय, ते अमृताच्या बेडरूममध्ये जाणार आहे.
Thank you Deepti.
मग आमचं शूटिंग सुरू झालं. म्हणजे आधीच्या दिवशी जे सीन्स केले होते त्याचे शॉर्ट्स राहिले होते छोटे छोटे, तर ते कटिंग सुरू झालं. हा माझा क्लोज होता, ज्यासाठी एवढी सगळी तयारी चालू होती. आणि अभिजित मागे दिसत होता सजेशनमध्ये, म्हणून त्यालाही ॲक्टिंग करायला लावली होती. जेव्हा शॉर्ट्स नसायचे तेव्हा आम्ही असे स्टुडिओच्या बाहेर बसायचो. फायनली शतग्रीवची पुन्हा घरात एंट्री झाली आहे. तो हा एंट्रीचा shot.
Rolling and action. आणि हात जळायला लागला. श्वासोश्वास वाढव, बॉडी मुवमेंट वाढव, बॉडी मुवमेंट वाढव बाळा तू.
फायनली शतग्रीव मेल्यानंतरचे हे सगळे Shots आहेत.
Action.
ह्या शॉट्समध्ये मला खरंच काही मेहनत नव्हती, फक्त झोपून राहायचं होतं आणि स्टॉप ब्लॉकमध्ये असं उठून बाजूला व्हायचं होतं.
Statue. Keep rolling. इथे ग्राउंडवर शरीराचा धुरळा होईल आणि तो हळूहळू. ओके, मग ऐश्वर्याताई वर जाऊन खाली या फक्त इथे. Ready, fan on, light on.
आज शूटिंगला उत्सवाचं वातावरण होतं, खूप जण आले होते. ब्रेक झालाय आणि मोठा सिक्वेन्ससुद्धा आमचा झालाय. फायनली शतग्रीव संपलाय. खूप असं ऑड होतं अशी कॅरेक्टर्स जेव्हा संपतात, एक्झिट घेतात तेव्हा, कारण पॉझिटिव्ह निगेटिव्ह कसंही असलं तरीसुद्धा त्या कॅरेक्टरबरोबर एक गिव्ह अँड टेक असतं, एक काहीतरी एक बॉन्ड क्रिएट झालेला असतो. कॅरेक्टर्स जेव्हा संपतात तेव्हा खरंच असं वाटतं की आपल्यातला एक पार्ट काहीतरी निघून जातोय आपल्यातनं. आणि हे फिलिंग असं छान नसतं, म्हणजे काहीतरी ऑड होतं या सगळ्यात. पण काय आहे आता, म्हणजे एक प्रोजेक्ट संपलं की दुसरं प्रोजेक्ट सुरू होतं, त्या कॅरेक्टर्समध्ये आपण रमून जातो. तर आता ब्रेक झाला आहे आणि आता मला रुपालीच्या गेटअपमध्ये तयार व्हायचं आहे एक शेवटचं. आणि मला खूप छान वाटतंय की माझं जे कॅरेक्टर मेन जिथून सिरियल सुरू झाली ते कॅरेक्टर जरी गेलं असलं तरीसुद्धा त्या कॅरेक्टरमध्ये मला आता परत येता येतं आहे. सो I am happy की मी रुपाली होणार आहे आणि रुपालीच्या सगळ्या रूपामध्ये परत एकदा शेवटचं का होईना पण येणार आहे. आणि ही माझी मैत्रीण जिच्याबरोबर मी खूप वाईट वागली आहे शोमध्ये, <laughs> तर ती आज आली आहे मला खूप दिवसांनी भेटायला, आमचा शो संपतोय म्हणून.
आणि शो मधली सवत.
I am so happy to work with you. मज्जा आली आहे मला. शेवटचा चहा
कन्या म्हणजे कसलीच कन्या. चु- टुक टुकलू टुकलू काय, टिकली चुकीची आहे.
हीच आहे टिकली.
ए, टिकली दे.
तर दीप्ती मॅडमनी माझा असा लुक चेंज केलेला आहे.
फायनली रुपाली.
फायनली फायनली अगं कुठून घेऊ काय? Finally Rupali is here.
जी जी.
हम्म.
टिकली चुकवलीच आहे तरी.
हा, ते गणूचं <laughs> काम आहे.
ठीक आहे नाही.
काही काही कंटिन्युटी चुकली आहे
माझ्याकडून प्रॉपर अशा रुपाली मॅम रेडी झाल्या आहेत.
आता माहीत नाही.
या या काय बोल.
छान छान अशा.
आता मला डबिंग करायचं आहे. गेले काही दिवस माझा आवाज बसला होता, भीषण आवाजात शतग्रीव बोलत होता. तर आता त्या सगळ्या सीनचं डबिंग करायचं आहे, कारण आता आवाज सुटला आहे. जर तो सुटलाच नसता तर तो बसलेलाच असता, तर माझं काम सोपं होतं की तो तसाच चालून गेला असता. पण आता एका सीनमध्ये बसका आवाज, एका सीनमध्ये सुटलेला आवाज, तर ते डबिंग करायला लागणार आहे. So let's enjoy. सुटका होणार नाही.
माझ्या हातच मध्ये आला. Thank you, thank you.
Welcome.
नाही ग.
आजच्या दिवसातली शेवटची स्क्रिप्ट आहे. आजच्या दिवसातली म्हणजे आता ह्या सिरियलची शेवटची स्क्रिप्ट आणि ती आहे रुपाली म्हणून, जिथून ह्या सिरियलचा प्रवास सुरू केला होता त्याच कॅरेक्टरनी शेवट होतोय माझ्या माझ्या ग्राफचा.
या घरातली राक्षस, छोटी राक्षस ही आहे ईशा.
सृष्टीच नाही म्हणत हा खेळ संपला तरी सृष्टी थांबली. दैवी शक्ती. ॲक्शन.
दिवस आणि रात्रीच्या पाठशिवणीच्या खेळाला अंत नाही. हा खेळ थांबला तर सृष्टी थांबते. दैवी शक्तीने दानवी शक्तीचा जरी पराभव केला तरी दानवी शक्ती समूळ नष्ट होत नाही. दैवी शक्तीने दानवी शक्तीचा जरी पराभव केला तरी दानवी शक्ती समूळ नष्ट होत नाही. शतग्रीव, विरोचक या जरी दानवी व्यक्ती संपल्या असल्या तरी सुद्धा दानवी वृत्ती संपू शकत नाही. ती पुन्हा येणार. पण राक्षसी वृत्ती कधीच संपत नाही. मी पुन्हा येणार, कुठल्या ना कुठल्या रूपात, कुणाच्या ना कुणाच्या आयुष्यात नक्की येणार.
Wrap up. Thank you. Ganpati Bappa, Mangal Murti, Sainath Maharaj की, त्रिनयना देवीचा. Thank you. First day होता शूटिंगचा आणि आज बारा डिसेंबर दोन हजार चोवीस, आज आपल्या शूटिंगचा शेवटचा दिवस आहे. सातशे अठ्ठेचाळीस भाग आपण पूर्ण केलेत आणि हे कोणाचं एकट्याचं श्रेय नसून हे संपूर्ण टीमचं श्रेय आहे. त्यासाठी स्वतःच स्वतःसाठी एकदा रुपाली म्हात्रे, ऐश्वर्या.
अ, खरंच अ, खूप छान प्रवास होता हा अडीच वर्षांचा आणि टीम चांगली होती, टेक्निकल टीम, क्रिएटिव्ह टीम आणि आमची आर्टिस्टची टीम तर खरंच खूप छान होती. ओव्हरऑल सिरियल जिथे सुरू झाली ज्या पॉईंटला तिथून खूप वेगळ्याच वळणावर आपण आलो सगळे आणि तो प्रवास खरंच खूप रंजक होता. अ, इथून जाताना अ, सगळ्या आठवणी आहेतच बरोबर. नवीन अ, प्रवास सुरू करताना जो प्रवास थांबला त्याचं एक दुःख असतं आणि त्याचा त्रास कुठेतरी डेफिनेटली होत असतो, पण तरीसुद्धा आपण त्या त्रासाला नजरअंदाज करून पुढे जाऊया. सगळ्यांना पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी खूप शुभेच्छा आणि अ, म्हणजे सगळ्यांचंच खूप छान छान होऊ देत, अ, सगळ्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण होऊ देत आणि छान छान प्रोजेक्ट्स मिळू देत आणि परत कधीतरी डेफिनेटली असा योग येऊ देत की आपण सगळेच एकत्र येऊन एखादे छान प्रोजेक्ट करू आणि ते आयरिसचंच असेल.
तू कोण मी प्रश्न हा आजही अज्ञात आहे. भक्तीचा शक्तीशी, शक्तीचा भक्तीशी संवाद आहे. उरी कल्लोळ उठला ये आलिंगनाला. उरी कल्लोळ उठला
And it's wrap.
ये आलिंगनाला. मळवट भरते भाळी ग कड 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 दामिनी प्रकटे प्रलया काळी ग भीषण रौद्र रूपिणी. मळवट भरते भाळी ग कड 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 दामिनी प्रकटे प्रलया काळी ग भीषण रौद्र रूपिणी. पापवाये अपरंपार नाही पुण्याचा आधार, दूर सारा या अंधार. संहार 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 संहार. उरी कल्लोळ उठला.
हा तुझं वाक्य घे आणि.
तर फायनली आजचा दिवस संपला आहे. आमची सिरियलसुद्धा संपली आहे. आता हे सगळे भेटत राहतील मध्ये मध्ये, काही काही जण नाही भेटणार, पण ठीक आहे, आता असंच आहे सगळं आणि ते ॲक्सेप्ट करायला हवं आपण. मजा घेत राहायची प्रत्येक दिवसाची. आता नवीन प्रोजेक्टची वाट बघायची, नवीन माणसं जोडायची, तर हे सुरू राहतं.
Bye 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 bye.
Bye
घुसखोरी घुसखोरी.
bye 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 bye,
bye, आम्ही दिसत नाही. Bye.
Love you, I love you.
love you.
आम्ही असे तुमच्या मागे मागे येत राहणार. तेव्हा का पार्सल येतंय.
चलो बाय बाय, भेटूया.
Bye baby, नीट जा.
हो, yes yes yes, bye bye bye.
Okay, see you soon.
नाही सोडवत एकमेकांना, काही दिवस जातात. तर असा छान होता आजचा दिवस. थोडं इमोशनल, थो थोडंसं डोकं जड होणं, थोड्या मोमेंट्स, पण ठीक आहे. तर भेटत राहूया, नवीन प्रोजेक्ट्स, नवीन माणसं, नवीन एक्सपिरियन्सेस गोळा करत राहूया, नवीन मेमरीज गोळा करत राहूया. तर भेटू, तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.